काय काय पाऊस लागतो, तू झोपला होता ना? गेल. आणि फायनली आपली कॉफी रेडी झाली आहे. बाहेर पाऊस आणि गरमागरम कॉफी, एकच नंबर. हॅलो नमस्ते, MeUjwala आणि आज थेट स्वागत आहे संध्याकाळी, ते पण धोधो पावसामध्ये. कोकणामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली आणि गडगडाट परत विजा एवढ्या चमकतात ना की विचारू नका. आणि आता बघा पाणीच पाणी जिकडे तिकडे झालेलं, लय पाऊस पडता. आणि आत्ताच पाऊस येऊन गेलेलो तरी चालूच आहे बारीक बारीक म्हटलं तर. आणि आमच्या आऊंची फरमाईश बघा काय, आमच्या आऊंना हवी आहे गरमागरम कॉफी. मी मुंबईवरून येताना ब्रूचे साचे आणले होते कॉफीचे. चला पटापट कॉफी करून घेऊया. दूध गरम करते आधी. आणि मस्त अशी कॉफी आपली रेडी आहे. आज 3 कप आहेत कारण की आमच्या सासरेबुवांना पण कॉफी पिण्याची इच्छा झाली. मस्त खळ्यात बसून कॉफीचा आस्वाद घेताना. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि बघा पावसाची बॅटिंग चालूच आहे जोरदार. काय काय पाऊस लागतो, तू झोपला होता ना? गेला पाऊस. कुठे गेलाय? हा काय पाऊस चालू आहे? थोडासा आहे, थोडासा आहे, थोडासा आहे. आज तो वस्तीला थांबणार आहे आपल्याकडं. आणि इथे बघा भाकरी भाजणे चालू आहे आता. छान मस्त फुगली आहे टमटम. आणि बाहेर पाऊस चालू आहे तर आमच्या आऊंची फरमाईश बघा, त्यांना भजी हवी होती. ही भोपळा मिरचीची भजी आता बॅटर बनवून ठेवलं आहे मी, कढई तापत ठेवली आहे. आता तेल पण छान तापलं होतं, मग पटापट भज्या काढून घेतल्या आणि पाऊस सुरूच होता बाहेर. चला आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही कोकणची ब्लॉग तुम्हाला कसे वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.